ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
मिरजेतील जनावर बाजारात जनावरे असून खरेदी विक्री ठप्प, बाजारात शुकशुकाट, बेपारी समाजाच्या आंदोलनामुळे व्यापाऱ्यांना फटका. मिरज शहरातील अर्बन हॉल येथे सोमवारी जामियतुल कुरेश यांच्या वतीनं महत्त्वपूर्ण मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं. या मेळाव्यात सांगली, कोल्हापूर, सातारा, कराड येथील बेपारी समाज मोठ्या संख्येने सहभागी झाला होता.
सध्या जनावरे कत्तलीसाठी घेऊन जात असताना काही संघटनांकडून मोठ्या प्रमाणावर जनावरांची धरपकड केली जात आहे. यामुळे बेपारी समाजाचे मोठे आर्थिक नुकसान होत आहे. या परिस्थितीकडे शासनाने अजूनही गांभीर्यानं पाहिलं नसल्याचा आरोप करत बेपारी समाजात तीव्र नाराजी निर्माण झाली. याच्या निषेधार्थ राज्यभर विविध आंदोलन छेडण्यात आलं असून त्याला पाठिंबा देण्यासाठी मिरज शहर जमियतुल कुरेशीचे अध्यक्ष हाजी इरफान बेपारी यांच्या अध्यक्षतेखाली महत्त्वाचा निर्णय घेण्यात आला. या निर्णयानुसार मिरज शहरातील जनावरे खरेदी विक्री तसेच सर्व मटण दुकाने बेमुदत बंद ठेवण्यात येणार आहेत. बुधवारपासून हा निर्णय अंमलात येणार आहे. यामुळे मिरज शहरातील जनावर बाजार ठप्प झाला आहे. सध्या जनावर बाजारात लाखोची उलाढाल होत असते. मात्र बैठकीतील निर्णयामुळे कोणताही व्यापारी जनावरे खरेदी करण्यासाठी पुढे येत नसल्याने बाजारात शुकशुकाट पसरला आहे. जनावरे जागीच उभी आहेत. शासनाने योग्य ती कारवाई करून धरपकड थांबवावी, अन्यथा खरेदी विक्री सुरू केली जाणार नाही, असा ठाम निर्णय या मेळाव्यात घेण्यात आला आहे. MAHANKARYA NEWSसाठी मिरजहून आदिमाने.
बरोबर. दगडू गणपती कांबळे, राहणार सावर्डे, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर. आम्ही दोन म्हशी घेऊन आलतो, विकल्या नाहीत. व्यापारी घ्यायला तयार नाहीत, शेतकरी घ्यायला तयार नाहीत. बाकड म्हशी काय करायच्या? शेतकऱ्याच्या म्हशी बाकड ते कुठे सोडाय कुणीकडे? आम्ही गाभण बाकड म्हशी विकतो आणि गा गाभण म्हशी विकतो. योग्य दरा मिळाला तर आम्ही घेणार, योग्य मिळाला आम्ही देणार. ही आम्हाला शासनाने ही बंदी त्याच्यावर घालू नये. गाभण म्हशीचा व्यापार चालू व्हावा, बाकड म्हशी स्वस्तात व्यापाऱ्याला द्यावी. ते बी ती कशाला कसा म्हणून माणसं नेतात, त्याचं पण रिझर्व चालावं, गाडी अडवून आणि कोण आहे त्याला शासनाने त्याच्यावर जबरदस्ती करून त्याला अटक करावी, नाही तर त्याचा हक्कलपट्टी करावी.
शकील बेपारी जनावर कुरेशी समाजाने या वतीनं जनावरांची खरेदी विक्री बंद केलेली आहे. ज्यामुळे बंद केलेली आहे, जे आम्हाला ते त्रास आहे, जे रस्त्यावरचा त्रास आहे, जनावरं धरा लागलं आहे, मारहाण करा लागलं आहे, कशाबद्दल यांनी धरा धरा लागलं आहे, मारहाण करा लागलं आहे. हे समाजानं आपले निर्णय घेतलेले आहे की काय आमची खरेदी विक्री हे बाजारात आम्ही बंद केलेली आहे. ह्याच लोकांनी जनावरांचे कुठले जनावर खरेदी करायचं, ह्यांनी आणायचं काय आम्हाला निर्बंधीन झालं आहे. त्यात गाभण जनावरं, पार्टे जनावरं, भाकड जनावरं ह्यांनी आणताना धरा लागलं आहे. काय पद्धतीने ह्यांनी धरा लागलं आहे, ह्यानासनी अधिकार कोण दिलेला आहे? ह्यासनी जनावरं धरून पोलीस शासनसुद्धा ह्यांच्यापेक्षा काय ऑब्जेक्शन घेईना. ह्याने मिळून जे धंदा आम्हाला रुकावट आणायला लागला आहे, व्यापार पद्धतीनं व्यापारी करायला देना.
आम्ही हे समाजानं, कुरेशी समाजानं हे ठरवलेलं आहे, प्रत्येक बाजारातली खरेदी विक्री आम्ही बंद केलेली आहे. त्या पद्धतीनं जातकर समाजानं, व्यापारी संघटनांना आम्हाला ही मदत करायला लागले आहे. या बाजारात आम्ही जे खरेदी खरेदी विक्री बंद केलेली आहे, त्या पद्धतीनं आम्हाला सगळेजण सहकार्य करावं.
मी यासीन व्यापारी बोलतोय, मिरज. प्रत्येक बुधवारी पाच पन्नास जनावरं जी विक्री होत होती, जे काल जे कुरेशी समाज जे निर्णय घेतले तिच्यामुळं जी जनावरची विक्री जे थांबलेलं आहे. जे शेतकरी वर्ग आहे ते एखादं भाकड जनावर किंवा दुधावर जे जनावर असतंय ती मसरं देऊन ताजी म्हैस घेऊन जाऊन तिने जे व्यवहार करत होतं ते व्यवहार थांबलेला आहे. जेवढं भाकड म्हशी जे जात्यात तेवढं ताजे म्हशी पण यायला, दुधाच्या म्हशी, गाय म्हणा, ही सगळं तिने खरेदी करायला आज तिच्यावर चांगलाच परिणाम झाला. म्हणजे शंभर टक्केमध्ये दहा टक्के पण व्यवहार आज झालेला नाही आहे.